श्रम ते आश्रम. जगताना पहिला मी यापेक्षा पहिले घर हा विचार केला. जगताना पहिला मी यापेक्षा पहिले घर हा विचार केला. माझा वर्तमान कसाही असो, मुलांच्या भविष्याचा विचार केला. पाय होरपळू नये त्यांचे म्हणून खांद्यावर घेऊन फिरलो. पाय होरपळू नये त्यांचे म्हणून खांद्यावर घेऊन फिरलो. तुटक्या चपलातून खिळा बोचला तरीही फरफटत चाललो. त्यांच्या चेहऱ्यावर हसू पाहिलं की दिवसभराचा थकवा नाहीसा व्हायचा. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहिलं की दिवसभराचा थकवा नाहीसा व्हायचा. डोळ्यात त्यांच्या पाहताना कष्टाचा दुःखाचा विसर पडायचा. पावला पावलावर जपलं त्यांना, कौतुक करता शब्दही अपुरे पडायचे. पावला पावलावर जपलं त्यांना, कौतुक करता शब्दही अपुरे पडायचे. हेच आपल्या म्हातारपणीचा आधार, हे भविष्य गृहीत धरायचे. पण डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा आणि जेव्हा चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या, पण डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा आणि जेव्हा चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या, त्याबरोबरच या नव्या पिढीच्या भावना कठोर झाल्या. त्यांच्या मुलांच्या गोष्टीत आज आजी आजोबा टच होत नाहीत. त्यांच्या मुलामुलांच्या गोष्टीमध्ये आज आजी आजोबा टच होत नाहीत. आज त्यांच्या संस्कृतीत म्हणे आम्ही मॅच होत नाहीत. हेच आईबाप आता त्यांना ओझं वाटायला लागलेलं. हेच आईबाप आता त्यांना ओझं वाटायला लागलेलं. आता त्यांना विसर पडला त्यांच्यासाठी जे आम्ही भोगलेलं. मग वळले त्यांचे पाऊल, आमच्यासाठी vrudhashram शोधले. मग वळले त्यांचे पाऊल, आमच्यासाठी vrudhashram शोधले. आम्हीही जड पावलांनी मग बिस्तर आमचे बांधले. घामानं अन प्रेमानं उभं केलं त्या घराची ओढ जात नव्हती. घामानं अन प्रेमानं उभं केलं त्या घराची ओढ जात नव्हती. घराचा प्रत्येक कोपरा थांबवत होता, पण आप्तांनी नजर वळवली होती. पुन्हा नवे घर नवे सोबती, vrudhashram नाव मातोश्री. पुन्हा नवे घर नवे सोबती, vrudhashram नाव मातोश्री. आश्रम समवयस्कांचा पुन्हा लहान जशी आईची कुशी. आज आहेत इथे माझ्यासारखेच जाडभिंग थरथरते हात. आज आहेत इथं माझ्यासारखेच जाडभिंग थरथरते हात. एकटेपणा, डबडबलेले डोळे, प्रत्येकाचे दुःख अफाट. पण आहेत इथे आपुलकी, काळजी, नात्यांना जपणारी नाती. पण आहेत इथं आपुलकी, काळजी, नात्यांना जपणारी नाती. विनाशर्त आमच्यासाठी लढणारी, आनंदात आमच्या आनंद शोधणारी साथी. इथे जास्त न बोलणारे तरीही हसणारे मुखवटे आहेत. इथे जास्त न बोलणारे तरीही हसणारे मुखवटे आहेत. समजदार आहेत की काय माहीत, वेळेनं यांना समजदार केलेत. या सोबत्यासोबतच आता माझा प्रत्येक क्षण बांधलाय. या सोबत्यासोबतच आता माझा प्रत्येक क्षण बांधलाय. सुखदुःखांनी यांच्यासोबत माझा नवा खेळ मांडलाय.
वाकलेल्या कमरेलाच काठीचा आधार आहे. वाकलेल्या कमरेलाच काठीचा आधार आहे. कमकुवत मनावर या न जाणे कसला भार आहे. सवंगडी सारेच आहेत, नवखे असूनही सर्व जुने. सवंगडी सारेच आहेत, नवखे असूनही सर्व जुने. तरीही खेळ अपुरा हा कळेना काय आहे उणे. आज इथे अजूनही आतुरलेले डोळे आहेत. आज इथे अजूनही आतुरलेले डोळे आहेत. वाट पाहणारे त्रासलेले पण आशेचे किरण आहेत. आधी तुम्ही आठवड्याला मग महिन्याला यायचं रे भेटायला. आधी तुम्ही आठवड्याला मग महिन्याला यायचा रे भेटायला. हळूहळू का कळेना भेटीचं हे अंतरही लागलं वाढायला. तुम्ही लाटलं तुमच्यापासून मला, पण मी अजूनही त्याच जागेवर. तुम्ही लाटलं तुमच्यापासून मला, पण मी अजूनही त्याच जागेवर. नजर अजूनही रोखून वाटेला जगतोय मी वेड्या आशेवर. आहे खुश मी मातोश्रीवर, तरी तुमची कमी वाटतेच मला. आहे खुश मी मातोश्रीवर, तरी तुमची कमी वाटतेच मला. श्रावण बाळासारखं खांद्यावर नको रे, पण कधी येऊन चार पावलं सोबत चला. श्रावण बाळासारखं खांद्यावर नको रे, पण कधी येऊन चार पावलं सोबत चला. श्रम ते आश्रम. कवी संग्राम सतीश वीर.